लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही एक वस्तू लाल कापडात बांधून ती पोटली तुम्ही तुमच्या कपाटात किंवा तिजोरीत ठेवायची आहे. आणि ह्या पोटलीला काय बोलतात माहिती आहे का? या पोटलीला बोलतात कुबेर पोटली. लक्ष्मी प्राप्तीसाठी तिजोरीमध्ये स्थापन करायची असते ही पोटली. या पोटलीमध्ये आपल्याला एक दोन वस्तू ठेवायच्या आहेत आणि ही पोटली तयार करायची आहे. मित्रांनो, दिवाळीचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो लक्ष्मीपूजनाचा दिवस, जो की 21 ऑक्टोबर मंगळवारच्या दिवशी आहे. आणि या दिवशी आपण बऱ्याचशा वस्तूंचे पूजन करतो. आपल्या घरात ज्याही किमती वस्तू आहे त्यांचे आपण पूजन करतो. भक्तिभावाने, मनोभावाने, विश्वासाने, आनंदाने आपण लक्ष्मीपूजन म्हणजे दिवाळी साजरी करतो. तर या दिवाळीच्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही एक कोरा लाल कापड आणायचा आहे. लाल रंगाचा कापड आणायचा आहे. हात रुमाल घेतला तरी चालेल, पूजेचा कापड घेतला तरी चालेल. त्या लाल रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला 5 वस्तू टाकायच्या आहे. तुमच्याकडे 5 वस्तू नसतील, 1-2 असतील तरी चालेल, पण आम्ही 5 वस्तू तुम्हाला सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या वस्तू दिसत आहेत त्याच 5 वस्तू आहे. गोमती चक्र, कवडी, हळकुंड, सुपारी आणि अक्षत म्हणजे तांदूळ. तर लाल रंगाचा कापड देवघरासमोर ठेवायचा, पाटावर ठेवायचा. जर तुमच्याकडे या पाचही वस्तू असतील तर एक कवडी त्या कापडात ठेवायची, एक अखंड हळकुंड ठेवायचं, एक गोमती चक्र, एक पूजेची सुपारी आणि चिमूटभर तांदूळ त्यामध्ये टाकायचं. त्याची एक पोटली बनवायची, बांधायची तिला आणि ती आपण आपल्या गल्ल्यात, ऑफिसमध्ये किंवा घराच्या कपाटात, तिजोरीत लपवून ठेवून द्यायची. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही कुबेर पोटली असते, ही बरकतसाठी असते, ही लक्ष्मी असते, हा पैसा असतो, घरात टिकतो. घरात असला म्हणजे कधीच पैसा, सुख, समृद्धी तुमच्या घरातून कमी पडणार नाही. म्हणून मित्रांनो, या 5 वस्तू जमल्या तर पाचही वस्तू टाका, किंवा जर तुम्हाला फक्त गोमती चक्र, कवडी भेटली तर 2 टाका, हळद भेटली, सुपारी भेटली तर. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, गोमती चक्र आणि कवडी यामधून एक तरी पाहिजेच. असं नाही की फक्त तांदूळ आणि हळद टाकली म्हणजे झालं, नाही. या 5 मधून एक गोमती चक्र तर पाहिजेच. कवडी नाही मिळाली तरी चालेल, गोमती चक्र नाही मिळालं, कवडी मिळाली तरी चालेल, आणि पाचही मिळाल्या तर अतिउत्तम. लाल रंगाचा कापडात बांधायचा आणि कपाटात ठेवून द्यायचा. महिलांनी केलं तरी चालेल, पुरुषांनी केलं तरी चालेल. विश्वासाने करा, श्रद्धेने करा, मनोभावाने करा. आणि पुढच्या वर्षी दिवाळीपर्यंत ही पोटली तिथेच राहू द्यायची आपल्या कपाटात. पुढच्या वर्षी तिचे विसर्जन करायचं, नवीन कुबेर पोटली तयार करायची. लक्ष्मी प्राप्तीसाठी ही पोटली असते. नक्की करा, लाभ नक्की होईल. धन्यवाद.